नमस्कार, अंजू रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण फुलगोबी कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे दीड चमचा तेल कढाईमध्ये घातलेलं आहे. त्यामध्ये मी गोबी स्वच्छ धुवून तेलामध्ये टाकत आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळदी पावडर टाकायचे, अर्धा चमचा मीठ टाकायचे आहे. गोबी चांगल्या प्रकारे परतून घ्यायची आहे. मी इथे पाच ते सहा मिनटं गोबी वाफलून घेतली आहे. आता फोडणीची तयारी करूया. फोडणीसाठी मी इथे दोन चमचे तेल कढाईमध्ये टाकलेलं आहे. नंतर बारीक चिरलेला कांदा कांदा चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा आहे. त्यानंतर एक चमचा लाल तिखट टाकत आहे, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला. मसाले चांगल्या प्रकारे परतून घ्यायचे आहे. यामध्ये अर्धा ग्लास पाणी गरम करून टाकायचं आहे. पाणी गरम करून टाकल्यामुळे भाजीला च चांगली चव येते. नंतर आपण वाफलून घेतलेली गोबी त्यामध्ये टाकायची आहे. गोबी आपण अगोदरच शिजवून घेतली होती, त्यामुळे फक्त दोन ते तीन मिनटं गोबी चांगल्या प्रकारे परतून घ्यायची आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. आपली गोबीची भाजी तयार आहे. धन्यवाद.